शिवसेनेचे शिलेदार चंदू महानुभाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे बाळकडू असलेले कट्टर शिवसैनिक, उद्धव साहेबांचे एकनिष्ठ मावळे, आदित्य ठाकरे यांचे सह अनुयायी, मैत्री विश्वातील प्रामाणिक मित्र, सर्व नेता कार्यकर्ता यांना हवा हवास व्यक्तिमत्व, प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारा सच्चा जीवनसाथी, दिलखुलास व्यक्तिमत्व, नाशिक रोडच्या राजकीय पटलावरील मनमोकळी हस्ती, ज्याची सर्वांशी दोस्ती, असे आमचे मातोश्री फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेना नाशिक रोड विभागाचे श्री चंदू महानुभाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कन्नू ताजने, किरणभाऊ डहाळे, विलास थोरात, रमेश पाळदे, शेखर पवार, धनाजी टिळे, विलास गीते, चंद्रभान ताजनपुरे, शुभम मुठाळ, योगेश शिंदे, कुमार पगारे, शेखर मोरे, K V R news channel सर्व प्रतिनिधी, संचालक मंडळ, मित्रमेळा युवक परिवार, नाशिक जिल्हा शिवसेना नाशिक रोड विभाग, समस्त देवळाली गाव ग्रामस्थ मित्र परिवार, नातेवाईक, सोयरे परिवार.